रुद्राचा अवतार ह्यो जातो या आदमापुरा, उधळून भंडारा ज्ञानगंगेची अमृतधारा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप धमाकेदार घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वीच तुम्हा सर्वांना जय बाळूमामा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद अर्ज करू इच्छितो. का त्याच्या मागं कारण असं आहे की आपले आता एकतीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. एक दहा पाच बाकी आहेत, तेवढे झाले की एकतीस हजार सबस्क्रायबर आपले लगेच होणार आहेत. तर जर एखाद्यानं करायचं राहिलं असेल तर करून घ्या लवकरात लवकर. चला तर मग मित्रांनो, आजचा टॉपिक आहे की बिटल शेळी, बिटल शेळीच्या नादी लागू नये. का लागू नये, काय प्रॉब्लेम आहे, नेमकं काय लफडा आहे, नेमकं बिटल शेळी खराब आहे का किंवा मग फसवणूक आहे का, जर खराब असेल तर मग मी ब्रीडर बिटलचा का वापरतो, या सर्व गोष्टीचे तुमचे प्रश्न सोडवणार आहे. आणि तुमचा एक हे जे डोळे बंद होईल ना या धंद्यामध्ये, तो धंद्यामध्ये डोळे खोलण्याचा प्रयत्न मी करणार आहे. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ कळण्यासाठी तुम्हाला शेळी पालनातली अक्कल पाहिजे किंवा मग शेळी पालनाचा शेवट माहिती पाहिजे. एका शब्दात सांगतो, शेळी पालनाचा शेवट हा शेवट हा मटणावर होणार आहे. एवढी एक गोष्ट तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे काय, तुम्ही आज जरी ब्रीडिंगसाठी करणार आहे, आज जरी पाट ब्रीडिंगसाठी देणार आहे, पण कधी ना कधी कधी ना कधी कोणता तरी वेळ असा येईल ज्या वेळेला तुम्हाला कटिंगसाठी जनावर विकणं आहे. आणि जर तुम्ही कटिंगसाठी जनावर नाही विकू शकले तर तुमचा हा धंदा नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. पहिली गोष्ट काय, शेळी पालनाचा शेवट म्हणजे हा कटिंगसाठी आहे. त्याच्यामुळं जनावर घेताना त्याची क्वालिटी कशामध्ये बघणार आहात तुम्ही किंवा किंमत कशावरून ठरवणार आहात, तर त्याच्या वजनावरून आणि त्याच्या शरीरावर असलेल्या मांसावरून. चला तर मग सुरुवात करूया आणि थोडंसं समजून सांगतो मी. बघा, पहिले तर मागचा व्हिडिओ बनवला होता मी, आपला ब्रीडर विक्री आहे. एक दोन ठिकाणावरून मागणी आलेली आहे आणि बऱ्याच एक दोन तीन कमेंट अशा बी होत्या की चाळीस पंचेचाळीस किलोचं बोकड असेल, नव्वद किलो कधी भरायचं. मी तुम्हाला सांगतो, ज्याला खरंच घ्यायचं असेल येऊन जा समोरासमोर, पंच्याऐंशी किलो प्लस तुम्हाला बोकड मोजून देईल. बोकड नाही भरला पंच्याऐंशी किलो प्लस तर आपलं नाव बदलून ठेवायचं. पंच्याऐंशी किलो प्लस बोकड मी कधीही मोजून देईल, काहीच अडचण नाही. हां, दुसरी गोष्ट तर मग बिटल शेळी वावगी आहे का? शंभर टक्के. का वावगी आहे ते तुम्हाला सांगतो मी. आता हे बघा, ही समोरची गावरान शेळी आहे, याच मापाची शेळी, हीच शेळी तुम्हाला जर पंधरा हजारात भेटत असेल आणि याच मापाची बिटल शेळी जर तुम्ही पस्तीस हजार चाळीस हजारात घेत असेल तर याच्यामध्ये वावगं म्हणावंच लागेल त्या शेळीला, कारण दूध हिच्यापेक्षा जास्त देणार आहे ती अजिबात नाही, एवढंच दूध देणार. फक्त फरक काय आहे, कान थोडेसे लांब आहे, डोरे गा डोळे गारोळे आहे. पण त्या कानाचं आणि डोळ्याचं काय करणार तुम्ही, जर तिला जे तुम्हाला मेन प्रोडक्ट काय आहे तिचं मटण, जेवढं ह्या शेळीचं पिल्लू वाढणार तेवढंच त्या शेळीचं पिल्लू वाढणार. म्हणजे आज जरी डोळे गारोळे आहे म्हणून ते पिल्लू विकले गेले एखाद्या ब्रिडिंगला, पण दरवेळेस तिचे दहा वेतं झाले तर ते वीस पिल्लं तुम्ही ब्रिडिंगला थोडीच ना विकणार आहे. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. दुसरी गोष्ट सध्या झालेली आहे बाजारामध्ये खतरनाक साले व्यापारी. म्हणजे काय, जातात पंजाबला, बाजारातले बकरं भरून आणतात. आता अकरा बारा महिन्याचं बोकड जरी असलं तरी तुम्हाला सातच महिन्याचं सांगतील इथं आल्यानंतर, कारण अकरा बारा महिन्याचं बकरू आदत राहतं. तर आदत असताना तर त्याचं वय कळत नाही, तर ते तुम्हाला इतक्या चाटा मारतात की सातच महिन्याचं आहे, आठच महिन्याचं आहे, आणि मग तुमच्याकडे आले की एक दोन महिन्यात दात करतं बकरू. तुमच्या लक्षात येतं अरे हे तर बकरू तेरा चौदा महिन्याचं आहे, मग यांना दातं लावली आणि मग यांना तर आपल्याला आठ महिन्यात सांगून असं म्हटलं होता का आठ महिन्यात चाळीस किलो आहे किंवा पन्नास किलो आहे, तुम्ही तेच पाहून घेता ना. तर कधीही जनावर घ्यायचं असेल तर त्याचे आईबाप पाहून घ्या. शंभर टक्के जनावर घेतलं पाहिजे, चांगलं जनावर. आता हे बघा, जसं की एखाद्या वस्तूची किंमत नाही राहत, त्याची शौकाची किंमत आणि त्याच्या क्वालिटीची किंमत असते, तशीच गंमत आहे. नुसती बॅट घ्यायला गेले तर दोनशे रुपयाला भेटन, हजार रुपयाला भेटन, दोन हजारला भेटन, पण त्याच्यावर जर विराट कोहलीची सही असली तर तीच बॅट तुम्हाला दोन कोटीला कोणी देणार नाही. तर त्या वस्तूची किंमत आहे, त्याच्यावर क्वालिटीची किंमत आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. आणि I am very sad about that की हमारे किंग, आपले राजे महाराजे, king of cricket, the श्वास, the Kaleej, the king Virat Kohli test क्रिकेटमधून retire झाले आहे. वाईट वाटलं थोडंसं, पण असू द्या, ज्याची त्याची लाईफ आहे, जशी जगायची त्याच्या इच्छेनं जगू शकतं ते. थोडंसं वाईट तर वाटणार, दहा हजार रन त्यांनाही कुठेतरी करायचे होते, पण कुठंतरी पॉलिटिक्स शंभर टक्के झालं असणार, काहीतरी झालं असणार. अदरवाईज आपला तरी इंडिया खतरनाकच आहे. असू द्या. येतोय पुन्हा बिंगून आपल्या टॉपिकवर की बिटल शेळी का खरेदी करू नये तुम्ही सध्याच्या काळात. शंभर टक्के खरेदी करा, शेळी काय खराब नाही आहे. पण आता हे बघा, ह्या समोरच्या शेळीला चमक बघा कशी आहे. अशी चमक त्या शेळीवर नसते ज्या वेळेला तुम्ही ती शेळी विकत घेता किंवा मग दोन चार महिने सांभाळता, खराब होऊन जाते ती एकदम. तिला खाली दूध बघा किती आहे, अशा पद्धतीचं दूध नाही राहत त्या शेळीला. त्याच्यामुळं ती शेळी तुम्हाला, आता ही शेळी तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त सोळा सतरा अठरा हजार रुपयात भेटेल. अशीच बिटलची शेळी घ्यायची म्हणली तर लगेच तुम्हाला तीस आणि चाळीस आणि पन्नास हजार रुपये लागून येईल. मग शेळी घेतेच कशाला? आता ही शेळी आहे. अशा गोष्टी आहे मित्रांनो की ह्या शेळीचे दोन पिल्लं तुम्ही पंधरा हजारात तीन महिन्यात विकणार आहे, आणि त्या शेळीचे बी दोन पिल्लं जर विकून विकून जास्तीत जास्त सतरा अठरा हजार रुपये विकत असेल, आणि ही शेळी जर तुम्हाला सतरा अठराला भेटत असेल आणि ती शेळी जर तुम्हाला छत्तीस हजार रुपयाला घ्यावं लागत असेल, तर मग ही शेळी काय वावगी तिच्यापेक्षा, असं आहे मित्रांनो. हां, मग खरं क्वालिटी नसते का? क्वालिटी असते मित्रांनो, क्वालिटीचाच पैसा होतो, पण ती क्वालिटी तुम्ही घेताय कोणची ते बी महत्त्वाचं आहे. आता मी ब्रीडर म्हणलो, मी ब्रीडर कितीला घेतला काय घेतला तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. दुसरी गोष्ट, आता माझा ब्रीडर मी म्हणतो एकावन्न हजाराचा आहे, मग खरंच एक ऐंशी नव्वद किलोचं बकरू एकावन्न हजाराला घ्यायला पुरतं का?
एक गोष्ट आहे त्याच्यामागं काय, त्याचं पिल्लू तीन महिन्यामध्ये वीस पंचवीस किलो होणार आहे. नाही वीस किलो झालं, वीस किलोचं ॲव्हरेज माझ्या पिल्लांचं असतं, मला एवढं माहिती आहे. तीन ते चार महिन्यामध्ये वीस किलो आरामशीर पिल्लं होतात माझ्याकडे. नाही झाले तो तुमचा प्रश्न आहे, पण माझ्याकडे तर होतात. चार महिन्याच्या आतमध्येच वीस किलो होतात. चार महिने जास्तीत जास्त वीस किलो पिल्लू होतं, ते पिल्लू आठ हजार रुपयाला आरामशीर विकलं जातं. आता लोकायला ते वेगळं वाटतं, तीन महिन्यात सहा आणि सात आणि आठ हजारात कुठं पिल्लू विकतं. जर तुमचं नसन विकत तर तुम्ही जाणार आहे, गड्ड्यात जाणार आहे आणि जबरदस्त गड्ड्यात जाणार आहे, त्याच्यात काही विषय नाही. हा, दुसरी गोष्ट, टॉप बिटल टॉप बिटल क्वालिटीच्या नावाखाली तुम्हाला कसलाही प्रकारचा माल विकला जातो. लोक नुसते सांगतात आम्ही विक विमानानं जातो आणि शेळ्या खरेदी करून घेऊन येतो, आम्ही बंगले बांधतो, बंगल्यावर बोकड्याचा फोटो लावतो, असं चालत नाही मित्रांनो. शेळीची क्वालिटी बघा तुम्ही. आता ही शेळी आहे, माप बघा, ह्याच मापाची शेळी तुम्हाला बिटल जर पन्नास हजार रुपये लागत असली आणि ही शेळी जर तुम्हाला काठेवाडीमध्ये वीस हजाराला भेटत असली, गावरानमध्ये वीस हजाराला भेटत असली, ही शेळी घ्यायला काय हरकत आहे तुम्हाला? तर असा विषय आहे मित्रांनो, या गोष्टी तुम्ही समजून घ्या. हां, आता दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती का, हे व्यापारी लोक फसवतात खूप. बारा महिन्यात सांगून आठ महिन्याचं, आठ महिन्यात सांगून बारा महिन्याचं करडू विकतात किंवा काय क्वालिटी तिला पाचाची चव राहत नाही, त्याचा माय माहीत नाही बाप माहीत नाही, चालली तुम्ही तेरा पंधरा हजार रुपयाला पिल्लू घेऊन. माय बाप ओळखून घ्या. हा, बापाला चांगली चाळीस बेचाळीस पंचेचाळीस हाईट आहे, आईला चांगली हाईट आहे, एक्केचाळीस चाळीस हाईट आहे, पिल्लू तगडं आहे, तीन महिने त्याचा ॲक्च्युअल वय आहे. तुम्ही जन्मतारीख बघितली, डाटा बघितला सगळा, तीन महिन्यात खरंच पिल्लू तीस किलोचं झालेलं आहे, पंचवीस किलोचं झालेलं आहे. ते पिल्लू शंभर टक्के तुम्ही वंशावळीसाठी दहा वीस हजार रुपये एक्स्ट्रा गेले तर काही वाटत नाही, कारण तुमचे उद्या वीस पिल्ला मागं हजार हजार बी वाढले, तुमचे ते वीस हजार वसूल होतात, तर ते चालतं तुम्हाला. पन्नास जनावरामागं एक जनावर तुम्ही पन्नास हजाराचं घेतलं त्याला हरकत नाही, पण तुम्ही अख्खेच जनावरं जर पन्नास पन्नास चाळीस चाळीस पस्तीस पस्तीस हजाराचे घेत असेल तर उद्या त्या भावात ते विकणार नाही आणि त्याच्यामुळं तुमचा शंभर टक्के लॉस होणार आहे. कारण तो ये एरा गेला मित्रांनो, मी आता एवढ्याना घेईन आणि एवढ्याना इकीन, सगळे सगळे लोक तर ब्रीडिंग करू शकत नाही, कोणी कोणी ब्रीडिंग करणार आहे, कोणाकोणाचं सेटअप चालतं, कोणाकोणाची मार्केटिंग होती, प्रत्येकाला काही ते जमत नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिलं वाक्य तेच वापरलं होतं की शेळी पालनाचा शेवट हा मटणावर आहे. त्याच्यामुळं तुम्ही मटणाच्या दृष्टिकोनातून विचार करा ना. हा, पाप पुण्य काय जे असेल ते मला कधी कधी वाईट वाटतं, पण सर्वायवल ऑफ the fittest हा या दुनियाचा लॉ आहे, त्याच्यामुळं तुम्ही समजून घ्या. ज्याला नाही समजला हे वाक्य सर्वायवल ऑफ the fittest, त्यांना जाऊन सर्च करा काय नेमकं मला म्हणायचं होतं ते. पाप पुण्य ते बघून घेईन नंतर कधीतरी. बाकी चला तर मग.
हां मित्रांनो, बिटल शेळी खरेदी करतेवेळी तुम्ही पंच बघता, कानाची लेंथ बघता, पण तुम्ही तिचं माप बघता का हो? उगाच छत्तीस सदोतीस इंचाची शेळी, हाईटची शेळी तुम्हाला जर इकडं पंधरा हजारात भेटत असली आणि ती शेळी जर तुम्ही तिकडं पन्नास हजार चाळीस हजारात खर्च करत असले तर हा खर्च वावगा आहे, शंभर टक्के वावगा आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो खर्च करू नये असं मला वाटतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बघून घ्या, नजर काय शिकवती ते बघा आणि ह्या बिटलवाल्या फार्मच्या नादी लागू नका. लोक बरेचसे फसवताय, व्यापाऱ्यांकडून तर अजिबात शेळी घ्यायची नाही. जेव्हा घेताय तेव्हा फार्मवरून क्वालिटीची शेळी निवडून घ्या, भले त्याच्याकडे एक दिवस राहून तिची क्वालिटी चेक करा, काय फरक पडणार तरी. पण मग आली गाडी उतरली, लगेच माल घेतला आणि चालले बोंबलत, त्यानं काय होणार आहे? त्याच्यात तर आल्या दोन तीन दिवस गाडीतून पंजाबवरून शेळ्या सकाळी आणल्या, संध्याकाळी विकल्या गेल्या. घरी गेल्यावर ते तुम्हाला काय बोलून देणार आहे की ही शेळी आठ महिन्याचीच आहे का बारा महिन्याची आहे का? वय तर झालं, बिमारी झाली, बिमारीचं जाऊ द्या चालूच राहतं, मागं पुढं होतं, जनावर आहे ते, पण क्वालिटी कळाली पाहिजे ना तुम्हाला. आता मी मी जर म्हणत असलो ही शेळी आज ना उद्या हे हे उत्पन्न तुम्हाला देणार आहे, शंभर टक्के देणार. तुम्हाला जर मापात आता ही शेळी आमच्या ताईला मी अशीच एक फ्री शेळी दिली होती, आंदण ज्याला आपण म्हणतो, अशी शेळी दिली होती. त्यांच्या इकडे अशी शेळीच नाही. आता समोर दिसते राधा, आपली राधाची बहीण सोनी होती, ती शेळी दिली होती. ती शेळी त्यांच्या इकडे अठरा वीस हजार रुपयाला मागताय. का मागताय? कारण तिकडं तशी शेळीच नाही आहे त्या क्वालिटीची. आता ती शेळी आपल्या फार्मवरील सगळ्यात मीडियम शेळी, अशी नॉर्मली मीडियम शेळी, ती शेळी त्यांच्याकडे जाऊन अठरा वीस हजाराला मागताय. तर मग कुठंतरी तिची क्वालिटी पाहून पैसे मागितले. हां, पण ती शेळी मी चाळीस हजार रुपयाला विकणं योग्य आहे का? अजिबात नाही. तर त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. पुढच्याला काय लाख आले शेळीचे तर तो घेणारच आहे, पण तुम्हाला कळालं पाहिजे की शेळी किती रुपयाची. एकतर तिची योग्य किंमत काढा, मटणाच्या भावात शेळी खरेदी करा. पन्नास जनावर मागे एक जनावर खरेदी करायला हरकत नाही, शंभर टक्के तुम्ही शॉक, आणि शॉकची तर काही विषयच नाही राहत. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, बिगर साईनवाली बॅट आणि साईनवाली बॅट, शॉक राहतो, क्वालिटी राहती, तो विषय वेगळा. शॉका पुढं तर नादा पुढं तर बैल पंचेचाळीस हजारात भेटतो, बकासूर घ्यायला गेले तुम्हाला पाच कोटी तर कोण देणार नाही, अशी गंमत आहे. तर समजून घ्या तुम्ही. जसं की मथुर झाला आपला काळजाचा तुकडा, बकासूर झाला काळजाचा तुकडा, ह्या सर्व गोष्टी समजून घ्या ना तुम्ही, मला काय सांगायचं आहे ते. शॉकापुढं पैसे मोजले जात नाही, पण तुम्हाला जर धंदा करायचा असला तर शंभर टक्के तुम्ही पैसे थोडा विचार करून वापरायला पाहिजे. बाकी love you all, bye bye. बघून घ्या आपल्या काठेवाडी.